नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 5वी पाठ 26वा पाण्याची गोष्ट. हा पाठ नाटकाच्या स्वरूपात दिला आहे. हे नाटक तुम्ही विद्यार्थ्यांनी यामधील वेगवेगळे पार्ट घेऊन किंवा वेगवेगळ्या भूमिका निभावून वर्गात सादर केले तरी खूप चांगलं आपल्याला पाण्याची गोष्ट हा पाठ समजू शकतो, हे नाटक समजू शकते. आपण पाण्याची गोष्ट या नाटकाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्न समजून घेऊन पाण्याची गोष्ट हे समजून घ्यायची आहे. तसेच यामध्ये दिलेले उपक्रम, गृहपाठसुद्धा आपण अभ्यासायचा आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, रत्नाला शाळेत यायला उशीर का होणार होता? उत्तर, रत्नाला घरचे पाणी भरायचे होते. मंगळवार हा तिच्याकडच्या नळाला पाणी येण्याचा दिवस होता आणि आज मंगळवार होता, म्हणून रत्नाला शाळेत जायला उशीर होणार होता. आ आहे, या संवादातील मुलांकडे कोणकोणत्या दिवशी पाणी येते? उत्तर, या संवादातील रत्ना म्हणजेच तिचा भाऊ दीपक आणि सकीनाकडे मंगळवारी पाणी येते. रवी कौशाकडे रविवारी आणि मोहनकडे सोमवारी पाणी येते. ई आहे, कौशाच्या घरी पाणी भरण्यासाठी कोणती तयारी करतात? उत्तर, कौशाच्या घरी पाणी भरण्यासाठी शनिवारी रात्रीच सगळे हंडे, कळशा, तपेल्या, बादल्या, टप्पे नेऊन रात्रीच रांगेत ठेवतात. नंतर सकाळपासूनच ते नळाजवळ थांबतात. अशा प्रकारे कौशाच्या घरी पाणी भरण्यासाठी तयारी करतात. ई आहे, पाऊस कमी पडल्यामुळे काय होते? उत्तर, पाऊस कमी पडल्यामुळे कोरडा दुष्काळ पडतो. शेतीसाठी तर राहूच द्या, पिण्यासाठी सुद्धा पाणी मिळेनासे होते. पाण्यासाठी वणवण करावी लागते. अन्नधान्य, जनावरांचा चारा, वीज अशा अनेक समस्या निर्माण होतात. गावोगावी टँकरद्वारे पाणीपुरवठा करावा लागतो. उ आहे, जमिनीला पाण्याची बँक असे का म्हटले आहे? उत्तर, बँकेत पैसे भरले तरच आपल्याला ते काढता येतात. त्याप्रमाणे जमिनीत पाणी मुरले तरच ते आपल्याला विहिरी, तलाव यातून मिळणार असते. म्हणून जमिनीला पाण्याची बँक म्हटले आहे.
अशा प्रकारे प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा आहे, दुष्काळ या विषयावर 8 ते 10 ओळी लिहा. उत्तर, दुष्काळ दोन प्रकारचा असतो, एक कोरडा दुष्काळ आणि दुसरा ओला दुष्काळ. पाऊस पडला नाही तर कोरडा दुष्काळ निर्माण होतो आणि अति पाऊस पडला तर ओला दुष्काळ येतो. कोरडा दुष्काळ पडतो तेव्हा नदी नाले, विहिरी, तलाव यातील पाणी अटलेले असते. पाण्यासाठी वणवण करावी लागते. शेतीसाठी तर राहूच द्या, पिण्यासाठी सुद्धा पाणी मिळेनासे होते. अन्नधान्य, जनावरांचा चारा, वीज अशा समस्या निर्माण होतात. गावोगावी टँकरद्वारे पाणी पुरवठा करावा लागतो. पाखरे, जनावरे पाण्याविना तडफडून मरतात. या उलट ओला दुष्काळ आला तर नद्या नाल्यांना पूर येतो. शेते, घरे, शाळा, रस्ते पाण्याखाली जातात, पिके नष्ट होतात. पाण्याचा वापर जपून करणे, पाणी जमिनीत मुरवणे आणि नद्यांवर धरणे बांधणे हे दुष्काळावरचे उपाय आहेत. अशा प्रकारे प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा आहे, निरीक्षण करा, सांगा व लिहा. त्यामध्ये अ आहे, तुमच्या घरी पाणी कसे येते? किती वेळा पाणी भरण्याचे काम कोण करते? आता आपल्या घरी पाणी कसे येते, हप्त्यातून किती वेळा येते किंवा आपण पाणी भरण्याचे काम कसे करतो याचे उत्तर पुढीलप्रमाणे. तर आमच्या घरी महानगरपालिकेने सोडलेले पाणी नळाद्वारे येते. आता कोणाच्या घरी स्वतःची विहीर असेल, बोर असेल तर त्या पद्धतीने उत्तर लिहिले तरी चालते. दिवसातून एक वेळा येते. सकाळी 8 ते 10 पाणीपुरवठा केला जातो. आमच्या घरी पाणी भरण्याचे काम आई करते. कोणाच्या घरी भाऊ करत असेल, बहीण करत असेल किंवा बाबा करत असतील तर त्याप्रमाणे उत्तर लिहायचं आहे. प्रत्येकाचं उत्तर वेगवेगळं असलं तरी चालेल. आ आहे, तुम्ही अंघोळीसाठी दररोज अंदाजे किती पाणी वापरता? त्यात कशी बचत करता येईल? उत्तर, आमच्या घरी 6 व्यक्ती आहेत. प्रत्येकजण अंघोळीसाठी प्रत्येकी एक बादली पाणी वापरतो. बादलीतून एक लोटा पाणी काढून ठेवले तर प्रत्येक दिवशी 6 लोटे पाण्याची बचत करता येईल. ई आहे, घराखेरीज खालील ठिकाणी पाणी वाया जाऊ नये म्हणून काय करता येईल ते चर्चा करून लिहा. ठिकाणं आहेत शाळा, जलतरण तलाव, शेती, सार्वजनिक नळ, हॉटेल. त्यामध्ये पहिले आहे शाळा, तर क्रीडांगणावर पाणी थोडे कमी टाकावे. दुसरा आहे जलतरण तलाव, तर तलाव पूर्ण न भरता थोडा कमी भरावा. शेती, ठिबक सिंचन पद्धती उपयोगात आणावी.
सार्वजनिक नळ. सार्वजनिक नळ आपण पाणी भरताच नळाची तोटी बंद करावी. हॉटेल. ग्राहकाला पूर्ण ग्लासभर पाणी न देता अर्धा ग्लास द्यावे, त्याला अजून हवे असल्यास पुन्हा द्यावे. अशा प्रकारे आपण या ठिकाणी पाण्याची बचत करू शकतो. ई आहे, पाण्यासंबंधीच्या खालील शब्दसमूहाचे अर्थ जाणून घ्या, ते वापरून वाक्य बनवा. पहिला आहे पाणी जोखणे, दुसरं आहे पाणी पाजणे, तिसरं डोळ्यात पाणी आणणे, चौथं तोंडचे पाणी पळणे, पाचवं पाणी पडणे आणि सहावं पालथ्या घड्यावर पाणी. तर पहिलं बघा, पाणी जोखणे. पाणी जोखणे म्हणजेच धमक ताणणे. शिवाजी महाराजांनी शत्रूचे पाणी जोखून लढाया केल्या. दुसरं आहे पाणी पाजणे. पाणी पाजणे म्हणजे बडवणे किंवा पराजित करणे. एक दिवसीय क्रिकेट स्पर्धेत भारताने पाकिस्तानला पाणी पाजले. डोळ्यात पाणी आणणे अर्थ होतो अश्रू गाळणे आणि वाक्यात उपयोग होतो, मुलगी सासरी जाताना आईने डोळ्यात पाणी आणले. चौथा आहे तोंडचे पाणी पळणे. अर्थ भीतीने घाबरणे. वाक्यात उपयोग, सापाला पाहताच माझ्या तोंडचे पाणी पळाले. पाणी पडणे त्याचा अर्थ होतो निरुपयोगी होणे, फुकट जाणे, नाश पावणे. वाक्यात उपयोग, शंकर अपघातात मरण पावला, त्याचा वाचवण्याच्या डॉक्टरांच्या सर्व प्रयत्नांवर पाणी पडले. सहावा आहे पालथ्या घड्यावर पाणी. अर्थ निष्फळ प्रयत्न. वाक्यात उपयोग, दारू पिऊ नकोस म्हणून सर्वांनी तात्याला समजावून सांगितले, पण पालथ्या घड्यावर पाणी. अशा प्रकारे आपण ई हा प्रश्न दिला होता, त्यामध्ये जी वाक्यात उपयोग आहे ते व्यवस्थित पूर्ण केले आहेत आणि प्रश्न तिसऱ्यामधला ई सुद्धा आपला पूर्ण झाला आहे. आता आहे उपक्रम. उपक्रमामध्ये पहिला प्रश्न आहे, पाणी या विषयावरील वर्तमानपत्रातील बातम्यांची कात्रणे कापून त्यांचा संग्रह करा. तर यामध्ये आपल्याला कात्रणाचा संग्रह करायचा आहे. वहीत व्यवस्थित कात्रणे चिपकवायची आहेत. पाणी टंचाईमुळे गावात टँकरचा आधार. राज्यातील अनेक ग्रामीण भागात पावसाअभावी तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. अनेक गावांना पिण्याच्या पाण्यासाठी टँकरवर अवलंबून राहावे लागत आहे. प्रशासनाने तात्पुरती उपाययोजना म्हणून टँकरची संख्या वाढवली आहे. दुसरा आहे धरणातील पाणीसाठा चिंताजनक पातळीवर. उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच धरणातील पाणीसाठा मोठ्या प्रमाणात कमी झाला आहे. काही धरणातील साठा 30% कमी असल्याने शेती व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. पाणी बचतीसाठी जलसंधारणावर भर. राज्य सरकारने पाणी टंचाईवर मात करण्यासाठी जलसंधारण कामांना गती दिली आहे. शेततळी, बंधारे आणि पावसाचे पाणी साठवण्यावर विशेष भर देण्यात येत आहे. नागरिकांनीही पाणी बचतीचे आवाहन करण्यात आले आहे. शहरांमध्ये पाणी कपात लागू.
काही मोठ्या शहरांमध्ये पाण्याची टंचाई जाणवू लागल्याने महापालिकांनी पाणी कपात जाहीर केली आहे. नागरिकांना मर्यादित पाणी वापरण्याचे व पाणी वाया न घालण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. पावसाचे पाणी साठवण्याचा सल्ला. तज्ज्ञांनी संकट टाळण्यासाठी पावसाचे पाणी साठवण्याचा सल्ला दिला आहे. घरगुती स्तरावर रेन वॉटर हार्वेस्टिंग केल्यास भविष्यातील पाणी टंचाई कमी होऊ शकते, असे मत व्यक्त करण्यात आले आहे. अशा प्रकारे आपण उपक्रमामध्ये दिलेला पहिला प्रश्न व्यवस्थित पूर्ण केला आहे. उपक्रमामध्ये दिलेला दुसरा प्रश्न आहे, पाण्याची बचत या विषयावर घोषवाक्य तयार करा. तर शाळेच्या उपक्रमासाठी आपल्याला ही घोषवाक्य जी तयार केली आहे ती तुम्ही नारे म्हणून सुद्धा जर रॅली असेल तर त्याचा घोष करू शकता. अशी ही पुढील घोषवाक्य आहेत. तर पहिला आहे, पाणी वाचवा जीवन वाचवा. आज पाणी साठवा, उद्या संकट टाळा. थेंब थेंब जपून ठेवा, भविष्य सुरक्षित करा. पाणी आहे तरच जीवन आहे. पाणी वाया घालवू नका, निसर्ग जपा. पावसाचे पाणी साठवा, पाणी टंचाई दूर करा. पाणी बचत हीच खरी संपत्ती. आज बचत नाही तर उद्या पश्चाताप. प्रत्येक थेंब अमूल्य आहे. पाणी जपा, पृथ्वी वाचवा. नळ बंद ठेवा, पाणी वाचवा. पाणी वाचवणे हीच जबाबदारी. अशा प्रकारे पाण्याची बचत या विषयावर आपल्याला घोषवाक्य तयार करता येतात. अशा प्रकारे आपण उपक्रमामध्ये दिलेले दोन्ही प्रश्न व्यवस्थित पूर्ण केले आहेत. यानंतर आहे, गटात न बसणारा शब्द ओळखा व लिहा. तो शब्द गटात का बसत नाही ते सांगा. तर पहिला शब्दांचा गट आहे उठतो, बसतो, हसतो, पळतो, मुलगा. या गटामध्ये मुलगा हा गटात न बसणारा शब्द आहे, कारण इतर सर्व शब्द क्रियापदे आहेत, मुलगा क्रियापद नाही. दुसरा आहे तो, तुला, मुलीला, त्याने, आम्ही. यामध्ये वेगळा शब्द आहे मुलीला, कारण इतर सर्व शब्द सर्वनामे आहेत, मुलीला सर्वनाम नाही. तिसरा शब्दांचा गट आहे सुंदर, फूल, टवटवीत, कोमेजलेले, हिरवेगार. यामध्ये फूल हा गटात न बसणारा शब्द आहे, कारण इतर सर्व शब्द विशेषणे आहेत, फूल विशेषण नाही. चौथा शब्दांचा गट आहे रत्नागिरी, जिल्हा, पुणे, चंद्रपूर, बीड. यामध्ये जिल्हा हा गटात न बसणारा शब्द आहे, कारण इतर सर्व शब्द विशेष नाम आहेत, जिल्हा विशेष नाम नाही. पाचवा शब्दांचा गट आहे पालापाचोळा, सगळे सोयरे, दिवस रात्र, दगड धोंडे. यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे सगळे सोयरे, कारण इतर सर्व शब्द निर्जीव आहेत, सगळे सोयरे निर्जीव नाही. सहावा शब्दांचा गट आहे सौंदर्य, शांतता, शहाणपणा, गोड, श्रीमंती. यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे गोड, कारण इतर सर्व शब्द भाववाचक नाम आहेत, गोड विशेषण आहे. सातवा शब्दांचा गट आहे नद्या, झाड, फुले, पाने, फळे. यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे नद्या, कारण इतर सर्व शब्द झाडाशी संबंधित आहेत, नद्या झाडाशी संबंधित नाही. आठवा शब्दांचा गट आहे इमारत, वाडा, खोली, खिडकी, बाग. यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे बाग, कारण इतर सर्व शब्द इमारतीचे भाग आहेत, भाग इमारतीचा भाग नाही. बाग हा इमारतीचा भाग आहे का? तर नाही. नववा शब्दांचा गट आहे खाल्ला, खेळते, लिहिले, वाचले, पाहिले. यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे खेळते, कारण इतर सर्व शब्द हे क्रियापदे भूतकाळी आहेत, खेळते वर्तमानकाळी आहे. दहावा शब्दांचा गट आहे जाईल, येईल, बोलेल, आला, लिहीन. यामध्ये वेगळा शब्द आहे आला, कारण इतर सर्व क्रियापदे भविष्यकाळी आहेत आणि आला हे भूतकाळी आहे. 11वा शब्दांचा गट आहे प्रसिद्ध, प्रतिबिंब, अवकळा, दुकानदार, गैरसमज. यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे प्रसिद्ध, कारण इतर सर्व शब्द नाम आहेत आणि प्रसिद्ध विशेष आहे. अशा प्रकारे आपण गटात न बसणारा शब्द ओळखून तो गटात का बसत नाही हे कारणासहित बघितलं आहे आणि हा प्रश्नसुद्धा या ठिकाणी व्यवस्थित पूर्ण केला आहे. यानंतर आहे आपण समजून घेऊया. यामध्ये भूतकाळ दिला आहे. पहिल्या याच्यामध्ये आपण वर्तमान काळाचा अभ्यास केला आहे, या पाठामध्ये आपण भूतकाळाचा अभ्यास करणार आहोत. तर खालील वाक्य वाचा. अकबर नावाचा एक बादशाह होता. मी आनंदाने उड्या मारल्या. चंदाने लाडू खाऊन संपवला. काल मला जॉनचा ईमेल आला होता. वरील वाक्यातील अधोरेखित केलेली क्रियापदे भूतकाळी आहेत, कारण त्यातील क्रिया होऊन गेलेली आहे, क्रिया पूर्ण झालेली आहे, क्रिया पूर्वीच्या काळातील आहे. पूर्वी घडलेली घटना प्रसंग दर्शवताना आपण भूतकाळी क्रियापदे योजतो. भविष्यकाळ. खालील परिच्छेद वाचा. पुढच्या आठवड्यात परीक्षा संपेल. मी आत्याकडे जाईन. तेथील माझ्या मित्रांना भेटेन. आम्ही मनसोक्त आंबे खाऊ. यावर्षी मामा मला पोहायला शिकवेल. मला सूरपारंब्या खेळायला शिकायचे आहे. अधोरेखित केलेल्या क्रियापदांवरून क्रिया अजून घडायच्या आहेत असे लक्षात येते. ज्या घटना गोष्टी भविष्यात घडणार आहेत त्या दर्शवताना आपण भविष्यकाळी क्रियापदे वापरतो. आता खाली एक तक्ता दिला आहे. खालील तक्ता वाचा आणि समजून घ्या. नाम सर्वनाम दिले आहेत.
तर वर्तमान काळात काय वापरतात, भूतकाळात काय वापरतात आणि भविष्यकाळात काय वापरतात ते या ठिकाणी दिलं आहे. तर नाम ममता, वर्तमान काळात ममता खेळते, भूतकाळात ममता खेळली आणि भविष्यकाळात ममता खेळेल. तसंच सुभाष खेळतो, सुभाष खेळला आणि सुभाष खेळेल. मी खेळतो, जर मुलगी असेल तर मी खेळते, मी खेळलो, मी खेळले आणि भविष्यकाळात स्त्रीलिंगी असो किंवा पुल्लिंगी असेल तरी खेळणेच वापरावे लागेल, तर मी खेळेन. आता आम्ही खेळतो, आम्ही खेळलो, आम्ही खेळू. तो खेळतो, तो खेळला, तो खेळेल. ती खेळते, ती खेळली, ती खेळेल. ते खेळतात, ते खेळेल, ते खेळतील. तू खेळतोस, तू खेळतेस, तू खेळलास, तू खेळलीस, तू खेळशील. तुम्ही खेळता, तुम्ही खेळलात, तुम्ही खेळाल. त्या खेळतात, त्या खेळल्या, त्या खेळतील. अशा प्रकारे या तक्त्याचे आपण व्यवस्थित वाचन केले आहे. तुम्ही व्यवस्थित हा तक्ता समजून घ्या. 2 ते 3 वेळा या तक्त्याचे काळजीपूर्वक वाचन करा. अतिशय सोपा तक्ता आहे, आपल्याला लवकर समजून जाईल. आता दिलेल्या चित्रांचे आपल्याला व्यवस्थित निरीक्षण करायचे आहे. त्यामध्ये दिलेल्या म्हणी ओळखायच्या आहेत, ते लिहायचे आहेत आणि नुसतंच ओळखून लिहायचे नाही तर त्यांचा वाक्यातसुद्धा आपल्याला उपयोग करायचा आहे. तर पहिले चित्र आहे बघा, एक मूल आपल्या अंथरुणावर पाय पसरून बसलेला आहे. तर मन काय येते, अंथरूण पाहून पाय पसरावे. वाक्य, जेवढा पगार मिळतो त्यातच घर खर्च चालवावा. म्हटलं आहे की अंथरूण पाहून पाय पसरावे. दुसरं चित्र आहे, तर पुढचा मुलगा आहे, त्याला दगडाची ठेच लागत आहे. तर बघा, पुढच्याच ठेच मागचा शहाणा. वाक्य, बाहेरचे पदार्थ खाऊन वारंवार आजारी पडणाऱ्या सुरेशला पाहून रमेशने बाहेरचे पदार्थ खाणे टाळले. म्हणतात ना, पुढच्याच ठेच मागचा शहाणा. आता तिसरं आहे, एक मुलगी आहे, ती आपल्या हातातल्या बांगड्या किंवा कंगन बघत आहे आणि त्यासमोर आरशातसुद्धा दिसत आहे. तर म्हणील, हातच्या कंगनांना आरसा कशाला, आपल्याला ते डोळ्यानेच दिसतात हातातले कंगन, त्यासाठी आरशाचं काय काम आहे. तर वाक्य, स्वतःचे गुण स्वतः ओळखावेत. म्हणतात ना, हातच्या कंगनांना आरसा कशाला. आणि त्यानंतर आहे, पाऊस पडत आहे, ते पाणी दिसत आहे, एक मुलगी पुस्तक वाचत आहे, एका अशी पिगी बँक दिसत आहे किंवा गल्ला दिसत आहे, त्यामुळे ते एक मुलगा पैसे टाकताना दिसत आहे. मन येईल थेंबे थेंबे तळे साचे. आणि वाक्य, नेहमी बचत करावी म्हणजे भविष्य सुखात जाते. म्हटलंच आहे की थेंबे थेंबे तळे साचे. अशा प्रकारे आपण ह्या म्हणी ओळखल्या आहे, त्यांचा वाक्यातसुद्धा उपयोग या ठिकाणी केला आहे.
आता खाली दिलेला परिच्छेद वाचा. योग्य विरामचिन्हे घालून परिच्छेद पुन्हा लिहा. परिच्छेदाचे वाचन करूया. हेमंत रोहनला सांगत होता, अरे काल मी सिनेमाला गेलो होतो. सिनेमा माझ्या आवडीचा होता, पण मला तो नीट पाहता आला नाही. का, काय झालं होतं? रोहनने विचारले. अरे एक माणूस सारखा माझ्याशी बोलत होता. हेमंत म्हणाला, जागा बदलायची होती. मग त्याचा मित्र रोहन म्हणाला, अरे जागा कशी बदलणार, तो माझा मामा होता, त्यानेच मला सिनेमा दाखवायला आणलं होतं. अशा प्रकारे हा अतिशय सुंदर परिच्छेद आहे. तो आपण खाली विरामचिन्हे घालून व्यवस्थित लिहिला आहे. विरामचिन्हे घालून 2 ते 3 वेळा या परिच्छेदाचे वाचन करायचे आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, तुम्ही 10 ते 15 म्हणी लिहायचे आहे आणि त्या म्हणींचा आपण जसा चित्राप्रमाणे वाक्यात उपयोग केला आहे तसा वाक्यात उपयोग करून आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाकायचा आहे. कमेंट बॉक्समध्ये 4 ते 5 म्हणी टाकल्या तरी चालतील, परंतु आपल्या वहीमध्ये जास्तीत जास्त म्हणींचा संग्रह करायचा आहे. अशा प्रकारे वर्ग 5वी विषय मराठी पाठ 26वा पाण्याची गोष्ट या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय उपक्रम गृहपाठ आपण अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.